एवढी सारी भाजी जंगलातनं जाऊन आणली आहे.
जे आपण मसाले काढले होते ते मसाले टाकून घेतले बघा.
मुगाची डाळ.
मुगाची डाळ वरून टाकून घ्यायची पूर्ण भाजी टाकून झाल्यावर. नमस्कार मित्रांनो, मी sakha आणि पुन्हा एकदा तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन ब्लॉग. आणि मित्रांनो आज आपण चाललोय आंबेदऱ्याला, अक्काच्या इकडे, जे मोठे दाजीत माझे त्यांच्या इकडं. आणि त्यांनी koluchi bhaji आणली जंगलामधनं जाऊन. तर आपल्याकडं पण आहे मित्रांनो, फुर पण खूप कमी भेटते. त्यामुळं मी जंगलात गेलो, फिरलो पण नाही भेटली मला. तर त्यांच्याकडे भेटले, त्यांनी आणून ठेवले मित्रांनो त्यांच्या घरी जाऊन. आता जाणारच आहे थोड्या वेळात, निघ निघतोच आहे आपण. तर तिकडे जाऊन ती भाजी कशी बनवली जाते कोळूची आणि ती भाजी कशी आहे आजच्या ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. त्यामुळे व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, खूप जबरदस्त असा व्हिडिओ होणार आहे. आणि हे बघा, ही आहे koluchi bhaji. एवढी सारी भाजी घेऊन आली ती जंगलातनं आणि आता साफ करून घेतोय. आणि कांद्याची पात आहे ना त्याप्रमाणे मित्रांनो ही भाजी आहे बघा. हा तुरा पण असतो, हा तुरा काढून टाकायचा, हा तुरा कडू लागतो ना का. आणि हे बघा, एवढी सारी भाजी आपण निवडून घेतली, फक्त पानं पानं घेतली त्याची. आणि अक्का आत्ता ती कापून घेणार आहे. त्यासाठी पहिल्यांदा बघा जुळवून घेते व्यवस्थित, एकसारखी जुळवून घेऊन पूर्ण भाजी ही कापून घ्यायची छोटी छोटी अशी. शिजवावी लागते का ही भाजी?
नाही नाही, टाकायचं.
डायरेक्ट टाकतात का?
हां, कांद्याची पाती.
हां का. तर बघूया पुढं पुढं आपण की कशी बनवते अक्का ती भाजी. आणि हे बघा, फायनली भाजी घेतली आपण बनवायला. आणि अक्का पूर्ण साफ करून घेते भाजी कोळूची. बघा टोमॅटो घेतलेत कापून. आणि हे कुठली डाळ आहे?
मुगाची.
मुगाची डाळ घेतली बघा बनवायला. टोमॅटो कापून घेतले आणि इकडं चूल पण पेटवून. आणि हे बघा अक्का मसाले काढून घेते पहिल्यांदा एका दुसऱ्या डिशमध्ये. कुठले कुठले घेते ग?
मी घरगुती.
घरगुती मसाला आहे का? संडे मसाला, हे बघा
संडे मटन मसाला.
पूर्ण मसाले बघा, कांदा मसाला, हळद पावडर. आणि हे बघा पहिल्यांदा तर तेल टाकून घ्यायचे, प्रमाणानुसार तेल टाकून घेते अक्का. हे फुकणी आहे, फुकणी, ह्याने जाळ फुकला जातो बघा. असं पोकळ आहे, त्याच्यात अशी जाळ व्हायलासाठी याचा वापर केला जातो या फुकणीचा. आपण ठेवून देऊ यायला. टोमॅटो इकडे फ्राय होतात आहे तेलामध्ये, मस्त असे फ्राय करून घ्यायचे. आणि टोमॅटो चांगले फ्राय झाल्यावर नंतर जे आपण मसाले काढले होते ते मसाले टाकून घेतले बघा. आणि हे बघा, ही जी भाजी होती धुवून घेतलेली, डायरेक्ट ही पिळून अक्कानी टोमॅटो मसाल्यामध्ये टाकली बघा.
बाटल्या असतील तिथंच नाही.
हे बघा, पूर्ण भाजी अशी टाकून घ्यायची.
हम्म.
आणि हे बघा, मुगाची डाळ वरून टाकून घ्यायची पूर्ण भाजी टाकून झाल्यावर.
मुगाची डाळ.
ranbhaji.
ranbhaji रान. आणि हे बघा, पूर्ण मिक्स करून घ्यायची डाळ चांगल्या प्रकारे. आणि किती वेळ लागेल शिजायला हिला भाजी?
अजून पंधरा मिनटं शिजेल.
पंधरा मिनिटात का? हां, <laughs> दोन तीन तास. हे बघा, एक पंधरा वीस मिनिटामध्ये हे भाजी शिजून होईल आपली. तोपर्यंत शिजून देऊया चांगले. पाणी टाकणार आहे वरून? नाही ना टाकणार का शिजायसाठी?
हा, पाणी टाक ना थोडं.
नॉर्मली थोडं जरा पाणी टाकायचे. आणि हे बघा मित्रांनो, फायनली भाजी रेडी झालेली आहे. आणि बघा कशी भारी दिसते. आणि एक पंधरा मिनटं पंधरा वीस मिनटं आपण ठेवली होती, ह्या टायमिंग बघितलं नाही. तर मित्रांनो हे बघा, पंधरा वीस मिनटामध्ये भाजी मस्त रेडी झाली आहे. फायनली आपण भाजी घेतली आहे खायला आणि आपण आता भाजी खाली आहे. मी थोडी टेस्ट केली आहे. सेम टू सेम कांदे पाच सारखी भाजी लागते टेस्ट मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ आपण या ठिकाणी स्टॉप करूया. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या व्हिडिओला भरपूर शेअर करा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळेजण काळजी घ्या. Thank you so much.